प्रमाणे सुविधा उपलब्ध झाल्या. हे सांगण्याचं तात्पर्य याच्यासाठी की तशीच काहीशी परिस्थिती येरवडा तुरुंगामध्ये दि बा पाटील साहेबांनी पाहिली. आंदोलनाचे जे सर्व जे कार्यकर्ते होते त्यांना दुसऱ्या दर्जाची वागणूक दिली जात होती आणि जे नेते होते किंवा जे वरिष्ठ नेते होते किंवा जे आमदार खासदार असे पदावरचे नेते होते त्यांना प्रथम दर्जाच्या सुविधा दिल्या जात होत्या. येरवडा तुरुंगामध्ये सगळ्या सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांना, म्हणजे सगळ्या ज्या काही चळवळीचे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रथम दर्जाच्या सुविधा मिळाव्यात म्हणून दिवांनी सुद्धा येरवड्यामध्ये उपोषण सुरू केलं होतं आणि ते उपोषण त्यांचं यशस्वी होऊन तेव्हाच्या सरकारला, म्हणजे आणीबाणीचं सरकार आहे, इंदिरा गांधींचं सरकार आहे, आणि त्या आणीबाणीच्या सरकारमध्ये सुद्धा त्या तुरुंग अधिकाऱ्यांना दखल घ्यावी लागली त्या उपोषणाची आणि चळवळीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रथम दर्जाच्या सुविधा द्यायला दिवांनी भाग पाडलं होतं. अजून थोडासा म्हणजे मी आपल्याला आपला मुख्य कार्यक्रम.
सर्वप्रथम लोकनेते दिवंगत दि बा पाटील साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आगरी कोळी युथ फाउंडेशन यांच्यामार्फत मला इथे बोलावलं. त्यामागचा जो सगळा पूर्व इतिहास निलेशदादांनी सांगितला की कशा प्रकारे आमची या विषयावर चर्चा झाली. तर प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीमध्ये मी मागचे वीस वर्ष प्रॅक्टिस करत आहे, म्हणजे अभ्यासाची पाच वर्ष प्रिव्हेन्शनमधली आणि पंधरा वर्ष प्रॅक्टिस. तर त्यामध्ये प्रिव्हेन्शन हा अर्थ शब्द तुम्हाला कळाला. प्रिव्हेन्शन म्हणजे प्रतिबंधात्मक औषध उपचार. पण त्यामध्ये एक अजून एक शब्द आहे, फंक्शनल मेडिसिन. याचा अर्थ तुम्हाला थोडासा लागला नसेल. फंक्शनल मेडिसिन फंक्शनल मेडिसिन ही आत्ताची जगातली सगळ्यात ॲडव्हान्स आणि इनोव्हेटिव्ह उपचार पद्धती आहे. फंक्शनल मेडिसिन तुम्ही गुगल केलं तर तुमच्या लक्षात येईल. फंक्शनल मेडिसिन म्हणजे ट्रीटिंग the route cause, आजाराच्या मुळाला ट्रीट करणं, आजाराचं मूळ काय ते शोधायचं आणि तिथे उपचार करायचे. म्हणजे साखरचे आपल्याला असतं रिपोर्टमध्ये साखर जास्त आहे, साखर जास्त आहे, आपण ते नंबर करेक्शन करत असतो. कोलेस्ट्रॉल जास्त आहे, कोलेस्ट्रॉल जास्त आहे, आपण काय करतो, आकडा नीट करायचा प्रयत्न करतो. मग तो आकडा नीट झाला का परत आपण परत पहिल्यासारखं वागायला सुरुवात करतो. तर फंक्शनल मेडिसिन वेगळं आहे. फंक्शनल मेडिसिन याच्या पलीकडे आहे. फंक्शनल मेडिसिन तो आकडा तिथे का जातोय, त्याचं मूळ काय आहे ते शोधणं आणि त्याच्यावर ट्रीटमेंट करणं, त्याला म्हणतात फंक्शनल मेडिसिन. फंक्शनल मेडिसिनच्या इंटरनॅशनल जे इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामधनं आमच्या सगळं प्रशिक्षण झालेलं आहे. तर आजचा जो विषय आहे कोविड नंतर, कोविड हा आत्ता आहे, कोविडच्या पूर्वीपासून थोडंसं आपण जाऊयात, कारण त्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की नेमकं कोविड किंवा कोविडच्या पूर्वीची परिस्थिती आणि कोविड नंतरची परिस्थिती का उद्भवली, हे समजण्यासाठी आपल्याला थोडं मागे पण जावं लागेल. आता निलेश दादा जसं सांगितलं की त्यांनी आता बरेचसे असे बघितले आहेत लोक जी वयाच्या तीस चाळीस पंचेचाळीस आहेत, अगदी फिट आहेत, बाहेरून हेल्दी आहेत आणि काल परवा आपल्याला भेटलेली पण असतात. अचानक दुसऱ्या दिवशी आपल्याला कळतं की तो या जगातून निघून गेला. तुम तुम्हाला बऱ्याच जणांना हे ऐकण्यात आलं असेल आतापर्यंत, बऱ्याच जण, आता त्यांचा आणि माझा अनुभव नाही, सगळ्यांचाच अनुभव, प्रत्येक गावागावात अशा घटना घडत आहेत. माझ्या गावामध्ये जवळपास मागच्या सहा महिन्यात चार घटना घडल्या आहेत, वय वर्ष तीस ते सॉरी पस्तीस ते पंचेचाळीस. आणि सध्या माझ्याकडे हार्टच्या ब्लॉकेजेसचे ज्या केसेस मी ट्रीट करतोय त्याच्यामध्ये सहा पेशंट्स असे आहेत. आणि आज माझ्याकडे एक नवीन पेशंट आले, नाशिकवरून आलेला आहे, वय वर्ष सत्तावीस, हार्ट अटॅक आलाय, दोन स्टेंट टाकले, पण पंपिंग फक्त वीस टक्के राहिलेलं आहे. हार्टचं पंपिंग तुम्ही मगाशी बोलत ना, तीन अटॅक आल्यानंतर जातो, तर पहिल्या अटॅकमध्ये थोडंसं डॅमेज येतं, दुसऱ्यामध्ये थोडा डॅमेज जास्त, तिसरा अटॅक हार्टचं पंपिंग थांबवतो. पण आता तसं राहिलेलं नाही, एका अटॅकमध्ये सुद्धा पंपिंग बंद होऊ शकतो. हार्टचं पंप बंद व्हायला एक दोन तीनचा आकड्याची गरज नाही, एक अटॅक पुरेसा. आणि तरुण वयामध्ये जर तो अटॅक आला तर तो पुरेसा असतो, कारण तरुण वयामध्ये रक्ताची गुठळी बनण्याचं जे प्रमाण असतं ते जास्त असतं. आपण एक पिढी पाहिली जी वय वर्ष नव्वद वर्ष जगली, वय वर्ष नव्वद वर्ष जगली, त्या नव्वद वर्षापर्यंत तिने कोणतीही गोळी खाली नाही, औषध खाली नाही, कधी ॲडमिटही व्हावं लागलं नाही. पाहिली की नाही आपण? त्या पिढीची जी काही लोक वारली असतील तर ती आपल्याला जसं आता धक्कादायक असतं तसं त्यावेळेस कॉलरा, प्लेग, डिफ्थेरिया म्हणजे जंतू संसर्ग आणि साथीचे रोग. साथीचे रोग म्हणजे एपिडेमिक. एपिडेमिक म्हणजे एकाच वेळेस मोठ्या जनसमुदायाला तो आजार होतो आणि लोकांचा मृत्यू होतो. कोविड काय होता? कोविड पॅन्डेमिक होता. एपिडेमिक म्हणजे एक जिल्हा, राज्य, फार फार तर देश. पॅन्डेमिक म्हणजे अक्रॉस the world, global, ही जागतिक समस्या म्हणजे पॅन्डेमिक. ते आजार पूर्वी होते.
ती एक पिढी होती आपण पाहिली. आणि त्यांचा जो त्यांची जी लाईफ स्पॅन जो होता तो वय वर्ष ऐंशी नव्वद वगैरे असायचा आणि तोपर्यंत धडधाकट असायचे, स्वतःची कामं स्वतः करायचे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. आणि आपण आता एक दुसरी पिढी बघतोय, जी पिढी वयाच्या तीस पस्तीशी मध्ये औषधं खायला सुरुवात करते. वयाच्या पस्तीशी मध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीस, स्ट्रोक किंवा पॅरालिसिस, थायरॉइड आणि बाकी काही इतर ऑटो इम्युन डिसीज आहेत असे सुरू होतात. आणि वयाच्या साधारण साठीपर्यंत खेळ संपलेला असतो. आणि ती वीस वर्ष जी असतात ती आजारपणाची असतात. डॉक्टर वेट्स यांनी एक वाक्य फार सुंदर म्हटलेलं आहे. डॉक्टर वेट्स त्यांच्या एका पुस्तकामध्ये त्यांनी असं म्हटलंय, living too short, dying so long. जिंदगी छोटी होती जा रही और मौत लंबी होती जा रही है. म्हणजे तुम्हाला जेव्हा हे आजार सुरू होतात, डायबिटीस, ब्लड प्रेशर, हार्टचा किंवा ऑटो इम्युन डिसीज, ऑटो इम्युन म्हणजे ज्याच्यामध्ये आपली इम्युनिटी आपल्या विरोधात काम करते, म्हणजे rheumatoid arthritis, S L E, systemic lupus erythematosus, असे जे काही आजार आहेत ते ऑटो इम्युन असतात, पेनफुल असतात. तर हे आजार जे आहेत ते रोज मारतात लोकांना रोज. रुमॅटॉइड आर्थरायटिस कधी सांध्या आखडतात, पेशंटला चालता येत नाही, दोन दिवस फिरत असतो, एक दिवस पूर्ण घरात असा बसलेला असतो, उठता पण येत नाही. म्हणजे या काय होतात, पेनफुल लाईफ, म्हणजे काय, रोज मरणं आयुष्यात असतं, रोज मरणं. आणि आयुष्याचा जो कालावधी आहे तो पण कमी असतो, बरोबर? हे तर पाहिलं आपण. मग हे काय, ह्या दोन पिढ्यांमध्ये फरक काय? तुमच्याकडनं उत्तर पाहिजे, काय असेल फरक या दोन पिढ्यांमध्ये? खाणं, बरोबर, खाणं, बरोबर. बऱ्याच व्याख्यानांमध्ये मला ही उत्तर येतात. लोकांचं असतं की आपलं खाणं चेंज झालेलं आहे. पूर्वीची लोक खूप हेल्दी खायचे, त्यांचं खाणं शुद्ध होतं, त्यानंतर त्यांचं वातावरण शुद्ध होतं, त्या काळात पाणी शुद्ध होतं, ते कसरत करायचे, बरोबर. ह्या चार पाच गोष्टी. ओके, अजून एक फॅक्टर आहे ह्या सगळ्या गोष्टींचा दुवा जो आहे तो म्हणजे काय, जे त्या काळात नव्हतं आजच्या काळात आहे, पोल्युशन. पोल्युशन हा सगळ्यात मोठा घातक जो घटक आहे, त्याच्यावर आज मेडिकल इंडस्ट्री, म्हणजे मेडिकल इंडस्ट्रीज बोलतो. मेडिकल इंडस्ट्री म्हणजे मेडिकल इंडस्ट्री का बोलतो, जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, तुमच्या डॉक्टरने तुम्हाला तुम्ही कंप्लेंट सांगितल्यानंतर तुम्हाला जर तुमचं खाणं कसं आहे, तुमची झोप कशी आहे, तुमचा ताण तणाव कसा आहे, ह्या सगळे प्रश्न न विचारता गोळी लिहून दिली तर तो मेडिकल इंडस्ट्रीमध्ये काम करणारा डॉक्टर आहे, हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करणार नाही. Health industry is different आणि मेडिकल इंडस्ट्री is different. औषधं लिहिणं आणि औषधं खाण्यासाठी पेशंटला प्रिपेअर करणं हे मेडिकल इंडस्ट्री झालं. तर पोल्युशन हा असा घटक आहे. हे पोल्युशन कशामुळे होतं? औद्योगिक जे आहे, आज आपण बघतो इंडस्ट्री झाल्या, इंडस्ट्रीजमध्ये धूर बाहेर पडतो, बरोबर आहे. त्यानंतर केमिकल इंडस्ट्रीज आहे, व्हेकल गाड्या चालतात रस्त्यावर, त्यातनं बाहेर पडणार. मला श्वास घ्यायला वेळ नाही, किती श्वास घ्यायला वेळ नाही. जो श्वास घेतला नाही तर आपलं आयुष्यच नाही, तर श्वास घ्यायला वेळ नाही. त्याचा काय, तर त्याला उसंत नाही, त्याला थांबायला नाही, स्थिरता नाही. मग त्यामुळे तो काय करतोय, तो श्वसन पूर्ण नाही करत, तो अर्धवट श्वसन करतो. अर्धवट श्वसनामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन पूर्ण शोषला जात नाही आणि जे गॅसेस, टॉक्सिक गॅसेस आहेत ते बाहेर फेकायचे, ते बाहेर फेकले जात नाही. त्याच्यामुळे शरीराच्या पेशींना ऑक्सिजनची कमतरता राहते. ऑक्सिजनचं काम काय आहे? ऑक्सिजनचं काम आहे शरीराला ऊर्जा निर्माण करून देणं, बरोबर आहे. पण ती प्रक्रियाच पूर्ण होत नाही आणि बरीचशी विषारी तत्व आहेत ते शरीराबाहेर पडत नाही. त्यामुळे जे तयार होतात गॅसेस ते फ्री रॅडिकल्स, हे फ्री रॅडिकल्स आणि हेवी मेटल्स याच्यामुळे त्या पेशींवर जो तयार होतो त्याला आम्ही बोलतो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस शरीराच्या पेशींवर म्हणजे पहिल्यांदा काय आले, टॉक्झिन्स आले. त्या टॉक्झिननी पेशींवर काय तयार केला, स्ट्रेस तयार केला. हा स्ट्रेस कंटिन्यू राहिला तर त्यानंतर सुरू होते इन्फ्लॅमेशन, म्हणजे सूज येणं. त्याच्यामुळे हे जे सगळे आजार आहेत, मधुमेह, रक्तवाहिन्यांचे आजार, ब्लड प्रेशर, हे सगळे काय इन्फ्लॅमेटरी डिसीज, तुमच्या शरीराच्या आतमध्ये सूज येत आहे. आलं लक्षात? आता हे जे फ्री रॅडिकल्स वगैरे आहे किंवा आपण ज्या सगळ्या गोष्टी बोलतो हे सगळं आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण करतात, ते आपल्याला कळत कसं नाही? कारण ह्या ज्या गोष्टी घडत असतात या हळूहळू घडत असतात आणि ह्या हळूहळू घडण्यामागे आपण जे मगाशी बोललो त्या ज्या गोष्टी त्याला सपोर्ट करतात. म्हणजे काय, तर आपली जीवनशैली आहे, लॅक ऑफ एक्सरसाइज, आपले डाएटच्या हॅबिट्स, आपल्या स्लीपच्या हॅबिट्स, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी या लाईफस्टाईल डिसीजला पूरक आहेत. त्याच्यामुळे ह्या आजार बनत राहतात, हळूहळू बनत राहतात. आणि ज्या वेळेस तुमच्या शरीराची क्षमता, तुमची जी टॉलरन्स आहे तो कमी होतो, तुमची इम्युनिटी कमी होते, हे आजार लोक बाहेर काढतात. ह्या क्रोनिक ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसचा परमोच्च बिंदू कोणता?
कॅन्सर सगळ्यात टॉक्सिक जो इफेक्ट आहे तो आहे कॅन्सर. म्हणून कॅन्सर ह्या आजाराचं मूळ कारण आहे तुमच्या शरीरामध्ये असलेलं सगळं एक पोल्युशन. या लाईफस्टाईल डिसीज ज्याला आपण बोलतो, आपण ज्याच्यावर चर्चा करतोय, याच्यावर तुम्ही तुम्हाला उपचार पण सांगणार आहे, पण पहिल्यांदा हे समजून घ्या. ह्या लाईफस्टाईल डिसीजची कारणं मूळ तीन. एक आहे मालन्यूट्रिशन, पोषक तत्वांचा अभाव. दुसरा आहे, तुम्ही सांगा काय असू शकतं दुसरं?
केमिकलयुक्त.
आता मगाशी बोललो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. त्यानंतर हम्म
हायपरटेन्शन. हायपरटेन्शन.
काय बोललो?
हायपरटेन्शन.
हायपरटेन्शन हा आजार आहे. हायपरटेन्शन हा आजार आहे. आपल्याला आपल्याला त्याचे मूळ जे आहे ते बोलतोय. तर बघा, पहिले बोललो Internal pollution, malnutrition आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस.
Stress.
आता ह्या सगळ्या तिन्ही गोष्टींमुळे, आणि चौथा एक पार्ट राहिला स्वतः, सॉरी विसरलो मी, इनकम्प्लीट डायजेशन. इनकम्प्लीट डायजेशन. आता इनकम्प्लीट डायजेशन म्हणजे काय, तर आपण जो आहार घेतोय, पोटामध्ये पचवतोय, तो शरीराच्या पेशींकडे जातोय, परंतु पेशींमध्ये त्याची पचनाची क्रिया पूर्ण होत नाही. ही का होत नाही, तर ती पचन क्रिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारे घटक आपल्या शरीरामध्ये तेवढ्या प्रमाणात येत नाही, त्याच्यामुळे इनकम्प्लीट डायजेशन. आता इनकम्प्लीट डायजेशनचं सगळ्यात जवळचं उदाहरण काय असेल? इनकम्प्लीट डायजेशनचं सगळ्यात जवळचं उदाहरण काय असेल? जे आज आपण सर्रासपणे बघतो, ऐकतो, अनुभवतो, शरीरातली वाढलेली रक्तातील साखरेची पातळी. लोकांना वाटतं डायबिटीस म्हणजे साखरेचा आजार आहे, नाही. आता काही वाटतं की कोलेस्ट्रॉल म्हणजे चरबी, ही हा चरबी खाल्ल्याने वाढते. किती जणांचं मत आहे चरबीयुक्त आहार खाल्ल्यामुळे शरीरातली चरबी वाढते, कोलेस्ट्रॉल वाढते? आणि किती जणांचं असं आहे म्हणणं की साखर खाल्ल्यानंतर साखरेचं प्रमाण वाढतं? असं नाहीये. साखर आपण जी खातो ती साखर आपल्या शरीरात गेल्यानंतर तिचं पचन झालं पाहिजे. ते पचन होण्यासाठी आपल्या अग्न्याशयामध्ये म्हणजे पॅनक्रियासमध्ये इन्सुलिन तयार होतं. ते इन्सुलिन त्या साखरेला काय करतो, पेशींमध्ये घेऊन जातो, म्हणजे आपल्या रक्तामधून पेशीमध्ये जातं.
पण जर ती साखर पचन करण्यासाठी रक्तामधून पेशीमध्ये गेली नाही तर ती रक्तातच तशीच राहते. म्हणून आपण तिला काय बोलतो? ब्लड ग्लुकोज लेवल, रक्तातील साखरेचं प्रमाण. आपण पेशीतील साखरेचं प्रमाण बोलतो का नाही? पेशीमध्ये जेव्हा साखर जाते तेव्हा तिला तिथे जाळलं जातं ऊर्जा तयार करण्यासाठी. ऑक्सिजन आणि साखर मिळून ऊर्जा तयार करतात. पण ती समजा पेशीमध्ये गेली नाही तर ती रक्तातच राहते आणि रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं. रक्तामधील साखरेचं प्रमाण वाढल्यामुळे ती साखर जी पचलेली नाही, अर्धवट पचलेली आहे, ती विषाप्रमाणे काम तयार करायला सुरुवात करते. आणि ती जी विष तयार करते त्या विषांमुळे मग काय होतं, तुमच्या रक्तवाहिन्यांचे आजार, डोळ्याच्या रक्तवाहिन्यांचे आजार म्हणून दृष्टी कमी होणं, किडनी फेल्युअर, डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजे पायाच्या संवेदना नष्ट होणं, अशा अनेक आजार ती अपचलेली म्हणजे इनकम्प्लीट डायजेशन, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या शरीरामध्ये हे सगळं तयार होतं. आणि आपल्या शरीरामध्ये जी चरबी वाढते, फॅट, ती पण कशामुळे माहिती आहे? ग्लुकोजमुळे. ग्लुकोज जे आहे अतिरिक्त, त्याचं रूपांतर होतं ट्रायग्लिसराइड्समध्ये. कोलेस्ट्रॉलमध्ये वाचलं असेल ना तुम्ही, triglycerides, L D L, H D L, triglycerides. Triglyceride म्हणजे चरबी, आणि त्या चरबीत ग्लुकोजचं रूपांतर, साखरेचं रूपांतर त्या चरबीमध्ये होतं. आता कोलेस्ट्रॉलविषयी बोलूयात आपण, साखरेविषयी बोलत असं लोकांना वाटतं कोलेस्ट्रॉल म्हणजे काहीतरी असं भयानक गोष्ट आहे. कोलेस्ट्रॉल वाढलं म्हणजे आता लगेच उद्या काहीतरी आपल्याला हार्ट अटॅक येणार आहे. बरेच पेशंट येतात, फोन येतात, रिपोर्ट पाठवतात व्हॉट्सअपला, कोलेस्ट्रॉल वाढले, कोलेस्ट्रॉल वाढले, दोनशे तीनशे झालेले आहे, काय करायचं काय करायचं, एल डी एल दीडशेपेक्षा जास्त गेलेले आहे. इतकं त्यांना भीती असते कोलेस्ट्रॉलची. पण आपल्या मुंबईच्या वातावरणामध्ये, परिसरामध्ये जर तुम्ही दहा लोकांपैकी दहा जर दहा टेस्ट केल्या, सहा लोकांच्या कोलेस्ट्रॉल वरती असतील. कोलेस्ट्रॉल ॲक्च्युली आपल्या शरीराचा चांगला घटक आहे. कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये इम्युनिटी तयार करण्यासाठी मदत करतो, आपल्या पेशी ज्या आहेत त्या पेशींचं आवरण तयार करतो, हार्मोन्स तयार करतो. आणि कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये जर जेवढी मात्रा गरजेची आहे त्याच्यापेक्षा खाली असेल ना, तर त्या पेशंटला कॅन्सर होण्याचं प्रमाण चार टक्क्यांनी वाढतं, फोर फोल्डनी, चार पटीने, सॉरी. म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी असेल तर कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे ना वेड्यासारखं ते कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या भानगडीत कधीच पडत नाही. कोलेस्ट्रॉलमुळे हार्ट अटॅक येत नाही.
हे ओपन स्टेटमेंट रेकॉर्ड पण चालू आहे. कोलेस्ट्रॉलमुळे हार्ट अटॅक येत नाही. हार्ट अटॅक काय आलं पहिले समजून घ्या. हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये सूज येण्याची प्रक्रिया मी मगाशी सांगितलं, स्ट्रेस, सगळ्या प्रकारचा जो स्ट्रेस आहे त्या स्ट्रेसमुळे तुमच्या ज्या सगळ्या जीवनशैली आहे त्यामुळे रक्तवाहिन्याची आतली जी त्वचा आहे एंडोथेलियम, ती खूप पातळ असते, ती सुजते आणि तिला होल पडतो. सोप्या भाषेत तिला होल पडल्यानंतर रक्तामध्ये फिरणारा, आपल्या शरीरात चांगली कामं करणारा कोलेस्ट्रॉल तिथे आतमध्ये शिरतो. आणि मी मगाशी जे हेवी मेटल सांगितले त्यापैकी सगळ्यात जास्त प्रमाणात असणारा कॅल्शियम त्या कोलेस्ट्रॉल बरोबर दोस्ती करतो आणि तो त्या रक्तवाहिनीच्या दोन त्वचेच्या मध्ये आतमध्ये जाऊन चिटकतो. त्याला आपण म्हणतो प्लाक. मग तो प्लाक आहे ती त्याची जागा तिथे नाहीये, म्हणून काय होतं, त्याला काढण्यासाठी तिथे प्लेटलेट्स म्हणजे आपल्या रक्तातले कण तिथे येतात आणि त्याला गोल विळखा मारतात. मग त्याच्यानंतर तो प्लाक मोठा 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 होत जातो आणि तो आतल्या साईडला वाढायला जागा नसते, तो रक्तवाहिनीच्या आतल्या साईडला येतो, म्हणजे रक्तवाहिनीच्या पोकळीमध्ये, म्हणजे इथे आहे रक्तवाहिनीची पोकळी, तो इथे येतो आणि असा असा अडवतो, मग तो करतो ब्लॉक. रक्तवाहिनीचा जो आतला कमी होतो तो ब्लॉक तयार करतो, असं बनतो ब्लॉकेज. त्यामुळे कोलेस्ट्रॉल कारणीभूत नाहीये, स्ट्रेस कारणीभूत आहे, आपली रक्तवाहिनीची आतली त्वचेची सूज कारणीभूत आहे, त्यानंतर कोलेस्ट्रॉल तिथं आहे. नाहीतर जर असं असतं सगळ्याच त्याच्यामध्ये गहू आणि डिजनरेटिव्ह डिसिजेस याचं डायरेक्ट लिंक आहे, डायरेक्ट लिंक. आता ते का तुम्हाला सांगतो, त्यातले काही नोट्समध्ये खूप पेपर्स, मोठे मोठे पेपर आहेत, केस पेपर, रिसर्च पेपर्स आहेत, त्यातले काही पॉईंट्स सांगतो परत. त्याच्यामध्ये ना गव्हामध्ये असतो सगळ्यात महत्त्वाचा असतो अमायलोपेक्टिन नावाचा एक रस आहे. तो अमायलोपेक्टिन आहे ना, त्याचा आपल्या पोटातला जो पाचक स्राव असतो ना अमायलेज, याच्याशी डायरेक्ट दोस्ती. अमायलोपेक्टिन तिथे गेला तर तो अमायलेज आहे ना पाचक स्राव तो उडी मारतो, असं दोस्त भेटल्याप्रमाणे. आणि लगेच लगेचच काही सेकंदात तुमच्या रक्तातले ग्लुकोजची लेवल वाढते. तुम्ही दोन चमचे साखर मोठे खाल्ल्यानंतर ती रक्तातली पातळी वाढायला दोन तीन तास जातात, म्हणून आपण जेवल्यानंतर दोन तासाने शुगर चेक करतो, बरोबर. पण हा अमायलोपेक्टिन आहे ना काही सेकंदात रक्तातली साखरेची पातळी वाढवतो. त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटमध्ये पॉयझन म्हणजे गहू. त्यानंतर आहे ग्लुटीन, त्याच्यामध्ये असणारा हा जो ग्लुटीन आहे त्याच्या नावातच ग्लू आहे. ग्लू ग्लू म्हणजे काय, चिपकवायची वस्तू. हा जो ग्लुटीन आहे हा आपल्या आतड्यामध्ये चिटकतो, सगळ्यात पचायला जड, असं चिकट चिकट असतं. गव्हाचं पीठ फ्रीजमध्ये ठेवा, नंतर दोन दिवस ठेवून द्या, नंतर तो असा पुन्हा काढा, प्रयोग करून बघा, त्यात असा असा होतो.
तर तो जो ग्लू ग्लुटीन जो आहे हा प्रचंड विषय आहे, प्रचंड विषय आहे. तो आपल्या इंटेस्टाईन्सला लीक करतो. लीक म्हणजे काय, तो चिटकतो आणि त्याचा जो जो आम्ही त्याला फ्लोरा बोलतो, इंटेस्टाईनचा फ्लोरा म्हणजे ती त्वचा जी शोषण करते. आपण खाल्लेलं तिथे बसतं, त्याचं जे जे आहे ते शोषलं जातं पाहिजे ना, आणि ते पण रक्तामध्ये जातं, तिथून रक्तामध्ये जातं ना, ट्रान्सपोर्ट होतं. हा त्याला लीक करून टाकतो, म्हणजे ते पचतच नाही. आपण खाल्लेलं जे आहे, हा जो गव्हाचा जो थर आहे ना तो जातच नाही ब्लडमध्ये. त्याचप्रमाणे ग्लुटीन म्हणजे सांधे डॅमेज करतो, ऑस्टिओआर्थरायटिस. ग्लुटीन इन्फ्लॅमेशन आणतो, इन्फ्लॅमेशन. सांध्यांच्या आजारामध्ये गहू बंद करा पहिल्यांदा, बेकरी प्रोडक्ट्स बंद करा, बिस्किट आणि खारी टोस्ट सगळं बंद करा सांध्यांच्या आजारामध्ये. तो जो ग्लुटीन आहे इन्फ्लॅमेशन वाढवतो, तुमचा पेन वाढवतो, आर्थरायटिसचा झीज वाढवतो. त्यानंतर येतं ग्लियाडिन, त्याच्यामध्ये गव्हामध्येच हा काय करतो, हा इंटेस्टाईनची म्हणजे आतड्यांची जी त्वचा आहे तिला त्या बाजूने लीक करतो, ब्लड करतो. पण तो कसा लीक करतो, जे पोषण तत्व तर जातातच आतमध्ये ब्लडमध्ये, पण ह्या जे फेकायचं आहे ना हेवी मेटल्स, पॉयझन्स, टॉक्झिन्स, त्यांना पण आतमध्ये जाऊ देतो, त्यांना सुद्धा तो आतमध्ये जाऊ देतो. त्याच्यामुळे आपल्या मॅक्सिमम ज्या डिजनरेटिव्ह डिसिजेस आहेत त्याच्यामध्ये आम्ही पाहिले ज्या आजारामध्ये हा ग्लियाडिन कारणीभूत आहे. आणि चौथा शेवटचा गव्हामध्ये असणारा विष म्हणजे काय, लेक्टिन. लेक्टिन हा सुद्धा त्याच प्रकारे आपल्या आतड्या ज्या आहेत त्यांच्या हालचाली मंद करतो. आपल्या हालचाल आतड्यांच्या हालचाली म्हणजे पचनक्रियेला अवरोध करतो, पचनक्रिया स्लो करतो. त्याच्यामुळे सगळे जे आजार आहेत, ज्यांना ज्यांना घरामध्ये ऑटोइम्युन डिसीज आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, आर्थरायटिस आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, सगळ्यांनी पहिल्यांदा चपाती बंद करा, चपाती पूर्ण बंद करा. ठीक आहे. मग तुम्ही बोलाल मग खायचं काय, तर ग्लायसेमिक इंडेक्स ज्याचा चांगला आहे म्हणजे साखरेचा रिस्पॉन्स, असे तुम्ही ज्वारी बाजरी वगैरे खाऊ शकता. अगदी आपला जुना तांदूळ, नवा तांदूळ नाही, नवा तांदूळ पुन्हा कार्बचं प्रमाण जास्त असतं, जुना तांदूळ तो जास्त खा. आणि थोडंसं आपण एका एक फक्त अजून एक अन्नपदार्थाविषयी बोलू, जे गैरसमज दूर होईल. अजून एक अन्नपदार्थ तो म्हणजे अंड. किती लोक अंड आणि कसं कसं खातात? अंड खातात, सगळेजण खातात, ते रोज खाऊ अंडे ॲड पण असते. अंड खाण्याचं कसं आहे, कसे खातात? आता बरेच लोक घरामध्ये लेडीज लोक काय करतात, ज्यांना आजार आहे त्यांना तो आपला पिवळा आहे तो काढून व्हाईट व्हाईट खायला देतात. हसल्या आहे की नाही? बरेच जण करतात ना असं. का बरं करता असं? का बरं असं करतात?
अंड एक जे आहे ना, एक इतकं सुंदर गोष्ट आहे. ऍक्च्युली जर का तुम्ही अंड्याचा योल्क म्हणजे मधला पिवळा भाग तो जर काढून फक्त सफेद खायला दिला ना, तर ते जे सफेद आहे ते सुद्धा शरीरामध्ये पोषक तत्वाने शून्य होतं. ते एकत्रितच गेलं पाहिजे. जसं सिमेंट आणि रेती आहे ना, कॉन्क्रीट, तसे ते दोघं आहेत. तुम्ही जर का ते खाल्लं नाही योल्क, तो व्हाईट पण खाऊ नका, कारण ते शरीरामध्ये त्याचा युजच नाही, ते शोषलंच जात नाही. आणि दुसरी गोष्ट, जे व्हाईट एग मध्ये पोषण आहे ना, त्याच्यापेक्षा चार पट पोषण येलोमध्ये. येलोमध्ये सगळ्यात जास्त पोटेंट अँटीऑक्सिडंट्स आहेत. अँटीऑक्सिडंट म्हणजे जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस बोललो ना मगाशी, ते जे दूर करतं ते अँटीऑक्सिडंट ते येलोमध्ये आहेत. सगळ्यात महत्वाचे दोन कोणते माहिती आहे का त्याच्यामध्ये असणारे? एक आहे झियाझॅन्थिन. झियाझॅन्थिन म्हणजे ॲस्टाझॅन्थिन, झियाझॅन्थिन नावाचा एक ग्रुप आहे. हा व्हिटॅमिन सी वगैरे याच्यापेक्षा पाचशे पट जास्त पॉवरफुल आहे. म्हणजे असे पोषक तत्व पिवळ्यामध्ये असतात. जर तुम्ही अंडे जर देत असाल घरात तुमच्या कोणत्याही आजाराच्या पेशंटला, तो पूर्ण देत जा, काही फरक पडत नाही. आणि त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फ्लॅट आहे, फॅट आहे, तो सॅच्युरेटेड फॅट कोलेस्ट्रॉल पण वाढवत नाही. बिंदास. म्हणजे तुम्ही कोणत्या डॉक्टरला विचारला आणि जर कोणी तुम्हाला बोललं असं सगळं खोटं आहे, त्यांना माझं नाव सांगा, बिंदास सांगायचं. तर अंड खायला पूर्ण खा, अंड्याची भीती.